भांडे थोडेच पडलेत, सकाळी रात्री घासून घेतले होते त्याच्यामुळं.
घरी येताना मम्मीनं आणि मी विवेकानंद चौकातून.
आणि इकडं थापटून घेतले. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज किचनपासून सुरुवात. इकडं भात शिजत आहे, इकडं भाजी झाली आहे शेपूची आणि इकडं चपाती. चपात्या करून घेते. इकडं पोरांचा एक वेदिकाचा डबा दिलाय. आता हे दोन राहिले तर वेदांत आणि वेदांतचे पप्पा. आता पटपट आवरून घेते. भांडे थोडेच पडलेत, सकाळी रात्री घासून घेतले होते त्याच्यामुळं. सकाळचं वातावरण एकदम फ्रेश, पावसाचं वातावरण आहे. आज पाऊस मोठा येणार आहे. मनी प्लांट असं झालंय आणि बाहेरचे झाडं असे आहेत. काम आवरायचे आणखीन. आता स्वयंपाक झालाय, बाकीचे काम आहेत भरपूर. चला आता मी करून घेते चपात्या. मी चपात्या एवढ्यालाच करते, फुलक्या फुलकी फुलकी. स्वयंपाक झाला, भांडे पण झाले का, किचन आवरून पण झालं सगळं क्लिअर. आता फरशी पुसून घेणार आहे. ठेवले तिथे मी टेबल पुसून घेतले, आता घेते पुसून.
बबल्या इथं उभार, असं उभार. इकडे इकडे, अलीकडे अलीकडे रे. फोटो, अरे फोटो काढलेले रे. इकडे थांब, असं थांब. आता वेदिकाला घेऊन आले शाळेतून, चालला घराकड. बघ कसं ग्रीन ग्रीन झाले सगळं, ग्रीन ग्रीन.
ग्रीन नाही ती, फेंट ग्रीन आहे.
हम्म काय
<laughs> कैसा लगा मेरा मजाक?
काय म्हणलीस?
Faint green,
Faint green, faint green.
faint faint green होता, आठवलं. फंटा.
हम्म काय फंटा?
फंटा. पप्पा लय दिवस झाला.
हम्म पप्पाला आणायला लावायचा आता फंटा मंटा.
पप्पा उठलं की सुटलं. सॉरी पप्पा, पण तुम्ही अं, नुसतं चॉकलेटच आणता.
बघा काय म्हणले ना, तुम्ही उठले की सुटले चॉकलेट आणता. आता हिला काय आणायचे आणखीन काय माहित बाबा आता.
फंटा,
का बघा फंटा आणा म्हण फंटा.
किंडर जॉय, आईस्क्रीम, चॉकलेट.
हम्म हम्म नुसतं खायला मागते लेक आहे की नाही, की तिला कामच एवढं खायला घ्या.
हां, मग उपाशी मारून
हम्म आमची सोसायटी कशी वाटते, चांगली वाटते का कमेंट्स करून सांगा.
घाण लय घाणेरडी आहे आमची सोसायटी. आमच्या सोसायटीमध्ये राहायला येतं का? <laughs> आमची सोसायटी लय बेकार आहे माहिती आहे का? फक्त आम्ही तेवढे चांगले आहे सोसायटीमध्ये.
<laughs> सगळे खराब का?
आणि बाजूच्या काकू एक,
हम्म
त्यांचं घर दाखव बाजूच्या काकूचा. आणि आमच्या बाजूच्या काकू आहे का ही बाई तर हो का ही ही दाखव जर तुला. हो का ही बाई, ही लय चुगलखोर बाई आहे.
तर बघायचं नाही आपलं.
बघू दे.
आता आलो घरी, घरी आलो
आणि पोरगी नसली इथं इथं
आता बघू कोण काढते कडी.
घरी आहेच कोण? चट्टासारखं बघायला नुसतं. हा झोप आहे
जाताना एवढं पुसून गेले ते सगळं, मग काही जिनातीन पुसून घेऊन व्यवस्थित गेले सगळं,
हाय, मी पुसलते, मी पुसलते जाताना. चाललीस वरी हळूहळू.
काही पुसून घेतलं ते सगळं.
सकाळी सकाळी पुसून घेतलं तर माय लवकर.
हम्म काय वाटते का जीवाला मी पुसले हो का हे बेडरूम पुसून क्लीन करून बसू का शाने, मी पुसून घेतल ते.
हाय बस, किती खोटं बोलतीस आता व्हिडिओ मध्ये. बस मी पुसलते.
हम्म हम्म पुसून झाडू मारून.
माय घरी पुसलीस का? असले कांदे बिंदे टाकले माझ्या रूम मध्ये, खटारा रूम केलीस माझी.
हम्म हो काही कांदे तुमच्या भाऊजीनं आणायला ते कांदे लय मोठे, मग ते आईला काय दिल ते.
माझा हातावर काढावं का?
आईला दिलते, जाऊला जाऊबाईला दिलते.
एवढे संपले कांदे.
हां, आता एवढे आहेत कांदे. नाही बघा इकडं जिमचं आणलेत तुमच्या भाऊजीनी.
जिम छोटा जिम.
मी रोज करते ही.
घरी येताना मम्मीनं आणि मी विवेकानंद चौकातून काही वडापाव आणि जिलेबी आणलं होतं, तर खाऊ लागलो आम्ही.
संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागले. इकडं भात घातले आणि इकडं वरण घातले कुकरला. आता भाकरी करणार आहे. इकडं वेदिका भांडे घासून घेते. मेथीची भाजी धुवून सुकायला ठेवली होती. आता ही मेथीची भाजी करायची. चला मी पटकन आवरून घेते भाकरी करून. इकडं भाकर शेकायले आणि इकडं थापटून घेतले. इकडं हिनं आंबा होता एक, त्याचा ज्यूस बनवून घेऊन आले कापून. भाकरी झाल्या बघा इकडं. आता वरण शिजले. आता वरणाला मी फोडणी टाकून घेते. वरणाला फोडणी टाकायला तेल आणि मोहरी आणि लसूण टाकले. कडलाले सपक वरण आहे बरं का हे. ए मला थोडा कढीपत्ता दे ग. कढीपत्ता टाकले, आता पूर्ण करून घेतले. कसं वाटते वरण? पातळ पातळ मस्त सपक सपक. आता मेथीची भाजी करायची आहे, त्याच्यासाठी मी मेथी धुवून घेतली. आता कापून घेते अशी बारीक. चला मी कापून घेते पटकन. कापून घेतले बघा. इकडं झालं वरण उकळून घेतले. आता बंद करून टाकते.